अहो आज या सामन्यातील शब्दांना सुरांची धार पाहिजे. मग विषय माझा फोडण्यासाठी गराटे बुवा, अहो तुमच्याकडे ग्रंथाचा आधार पाहिजे. मग शास्त्रात केलेला तो गराट्यानो, अहो शास्त्रात केलेला तो तलवारीसारखा वार पाहिजे. आणि तुमच्यासारख्या शाण्या बुवाला सुशांत गराटे बुवा, अहो जास्त नाही पण त्या मोजक्यात शब्दांचा मार पाहिजे. वा, मोजक्या शब्द तुम्हाला दिले आज, कारण आज तुमचा आणि माझा आयुष्यातला हा ओपनचा बुवा पहिला शो आहे. जर बुवा येऊन इथं या रंगमंचावरती माझ्या मागून बुवा येण्याचा प्रयत्न करा. जर बुवा आज निश्चित तुमच्या मागून येण्याचा प्रयत्न करेल, तुमच्या तोडीस तोड देण्याचा निश्चित प्रयत्न करेन. मित्रांनो, कारण हा कलाकार छोटासाच आहे. मी मागाशी म्हटलं बुवांचा सगळा मोठा आहे, त्यांचा अनुभव, त्यांचा एक कलेचा अभ्यास सगळ्याच मोठा आहे. बुवा पण अगदी अंगामासाला मोठाच आहे. आणि म्हणून बघा शेवटचा विषय, आज 10 नंबरचं सरकार आणि पंढरी फडके किंगमेकर म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात, हो मनाटक करा हो पुण्यात. हो घराण्यानो, घराण्यानो घ्या, घरडवायला घ्या. म्हणून म्हणतोय, अहो प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा. वा, माझा प्रश्न हा सोडवा, तुमची अक्कल लढवा. मन का उगाच बडवू उराठे. आज बुवा माझा प्रश्न सोडवायला थोडासा बुवा गुडघ्यातला मेंदू वरती डोक्यात ना बुवा, आणि अक्कल लढवा. म्हणून म्हणतोय, मग प्रश्न हा सोडवा, थोडी अक्कल लढवा, मन का उगाच बडवू उराटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, है ना? हो गराट्यानो, त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे. आणि जर उत्तर नाही दिलं नाहीतर भाजा या लावीन पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही गराटे, नाहीतर भाजा या लावीन पराठे.
ओ बुवा, प्रश्न सोडवा, तुमची अक्कल लढवा, नका उगाच बडवू राटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही कराटे.
उत्तर द्या तुम्ही कराटे,
विषय माझा सोडतोय पुन्हा, लई वर्षाचा आहे तो जुना.
लय वर्षाचा आहे तो जुना, लय वर्षाचा आहे.
अहो समजून पहिला ज्ञानाचं ज्ञाना, नंतर त्याचं उत्तर द्या.
नंतर त्याचं उत्तर द्या, नंतर त्याचं उत्तर द्या.
नका बसू निवांत शाहीर सुशांत, नका बसू निवांत कोणी शाहीर सुशांत, या हातात झाडाय शिराटे. नका उगाच बडवू राटे, नका उगाच बडवू राटे, नाही तर फासाया लावीन पराठे. उगाच बडवू राटे, नाही तर फासाया लावीन पराठे.
उगाच बडवू राटे, नाही तर भाजाया लावीन पराठे. उगाच बडवू राटे, नाही तर भाजाया लावीन पराठे.
हे कोणते सद्गुरु तयार झाले, साडी चोळी नेसून आले.
साडी चोळी नेसून आले, साडी चोळी नेसून आले.
हे साधे हळदीन आले, सूर्यानी लग्न कुणी हो केले.
सूर्याची लग्न कुणी हो केले, सूर्याची लग्न कुणी हो केले.
मग करतू रंगे या राजेश संगे, करतू रंगे या राजेश संगे, दोन हात तू खेळ कराटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही कराटे, कराटे, कराटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही कराटे, नाहीतर भाजाया लावीन पराठे. उत्तर द्या तुम्ही कराटे, नाहीतर भाजाया लावीन पराठे.
उत्तर द्या तुम्ही कराटे, नाही तर भाजाया लावीन पराठे. त्याचं उत्तर द्या तुम्ही कराटे, नाही तर भाजाया लावीन पराठे.
प्रश्न सोडवा, तुमची अक्कल लढवा, ओ बुवा. प्रश्न सोडवा, तुमची अक्कल लढवा, नका उगाच बडवू राटे. त्याचं उत्तर द्या तुम्ही अहो, त्याचं उत्तर द्या तुम्ही घराटे, नाहीतर भाजाया लावीन पराठे. दादा, मगाशी जे फरमाईश आली होती.